नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, चार मे दोन हजार पंचवीसला NEET परीक्षा पूर्ण देशभरामध्ये पार पडली. यावर्षीचा पेपर हा आत्तापर्यंत ज्या काही NEET परीक्षा झालेल्या होत्या त्यामध्ये सगळ्यात टफेस्ट पेपर म्हणून सगळीकडे या पेपरच्या संदर्भाने चर्चा सुरू आहे. अनेक फॅकल्टीज ज्या आहेत, नामांकित फॅकल्टीजचं म्हणणं असं आहे की यापूर्वी असे इतका अवघड पेपर कधी आलेला नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या मुलांनी हा पेपर फेस केला किंवा जे मुलं या परीक्षेला सामोरे गेले, या मुलांची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. अनेक विद्यार्थी असे आहेत की जे सातत्यानं सहाशे प्लस स्कोअर करत होते, ते आता चारशे साडेचारशे मार्कावर येऊन बसलेले आहेत. जे मुलं चारशे साडेचारशे मार्क्स घेत होते ते आता दीडशे दोनशे मार्कावर येऊन बसलेले आहेत. यामुळं जे तुमचं विद्यार्थ्यांचं पालकांचं जे स्वप्न होतं ते कुठंतरी डिस्टर्ब होताना आपल्याला या परिस्थितीमध्ये पाहायला मिळतंय. याच्यातच एक भर म्हणून बऱ्याचदा एन टी एने यावर्षी परीक्षा कंडक्ट करत असताना कुठलीही चूक होणार नाही यासाठी बऱ्यापैकी काळजी घेतलेली होती. परीक्षा अतिशय स्ट्रिक्ट वातावरणामध्ये पार पडली, परंतु कितीही नाही म्हटलं तरी या परीक्षेमध्ये अनेक लोकांची इन्व्हॉल्वमेंट असते, अनेक सेंटर्सची इन्व्हॉल्वमेंट असते आणि त्या सेंटरवर त्या त्या वर्गामध्ये काही इन्व्हिजिलेटर्स असतात त्यांचीसुद्धा इन्व्हॉल्वमेंट असते. आणि अशाच पद्धतीचा एक विषय माझ्यासमोर आलेला आहे. एका चंद्रपूर जिल्ह्यातील एका सेंटरवर वर्गामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, चोवीस विद्यार्थ्यांनी, तर त्या सेंटरवर एक अतिशय चुकीचा प्रकार इन्व्हिजिलेटरच्या माध्यमातून घडलेला आहे. हे जे प्रकरण आहे हे माझ्यापर्यंत घेऊन येणारे पालक म्हणजे त्यांचा विद्यार्थी स्वतः या परिस्थितीमध्ये अडकलेला होता. नेमकं हे प्रकरण काय आहे थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि अशाच पद्धतीचं काही प्रकरण जर आपल्यासोबत घडलं असेल तर न निश्चितपणे मला शेअर करा. या संदर्भामध्ये आपल्याला एन टी एला रितसर मेल करता येतो आणि आपल्यावर झालेल्या अन्यायासाठी आपल्याला दाद मागता येते. प्रसंगी आपण याच्या विरोधात कोर्टात सुद्धा जाऊ शकतो. नेमकं प्रकरण काय ते विस्तृतपणे एकदा समजून सांगतो. चंद्रपूर जिल्ह्यातील नारायणा विद्यालयामधला हा प्रकार आहे. रूम नंबर एकमध्ये जे इन्व्हिजिलेटर होते त्यांनी काय केलेलं आहे, एकूण चोवीस विद्यार्थी वर्गामध्ये उपस्थित होते. आता नॉर्मली NEET परीक्षेमध्ये टू पॉईंट फाय पर्सेंट किंवा वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं मुलं तेवढेच प्रश्न सोडवतात जेवढे येतात. फार क्वचित प्रसंगी कुठे दुविधा अवस्था आहे, कन्फ्युजन आहे तर तुक्का मारतात आणि राहिलेला पेपर हा ब्लँक राहतो.
म्हणजे कोरा असतो, म्हणजे क्वेश्चन नंबर समजा हंड्रेड आहे आणि त्याचे चार ऑप्शन आहे, आपल्याला येत नाही, आपण ते सोडून देतो. या वर्गामध्ये जे प्रकरण घडलेलं आहे ते अतिशय डेंजर आहे. या ठिकाणी त्या इन्व्हिजिलेटरनं मुलांना जे उरलेले प्रश्न आहेत, जे सॉल्व केलेले नाहीत मुलांनी, त्या चारही सर्कलला आडवी रेष मारून ब्लॅ म्हणजे नॉर्मली कसं असतं ना, बारावी बोर्डमध्ये आपण सप्लिमेंट घेतली आणि जर आपण पूर्ण पेपर सोडवला नाही, जे जे कोरे पेपर आहे तिथं रेषा मारल्या जातात किंवा नंतर याच्यावर कोणी प्रश्न उत्तरं लिहू नये, अशा पद्धतीचं जे प्रकरण बारावी बोर्ड परीक्षेत असतं तसंच या शिक्षकाने या मुलांना करावं लावलं. म्हणजे काय की जे प्रश्न त्यांनी अटेम्प्ट केलेले नाही आहेत, जे ब्लँक सोडलेले आहेत, त्या चारही सर्कलला यांनी आडवी रेष मारून ते कट करायला लावलेत. म्हणजे काय की ते त्यांनी अटेम्प्ट केले नाही असा त्याचा अर्थ झाला. परंतु अशी कुठलीही प्रकारची इन्स्ट्रक्शन किंवा अशा कुठल्याही प्रकारची पद्धत या परीक्षेमध्ये नाही. आता जेव्हा NEET एन टी ए जेव्हा रिझल्ट जाहीर करतं ते कसं करतं, ते काय मॅन्युअली पेपर चेक करणार नाही. स्कॅनर आहे, स्कॅनरमध्ये सगळ्या ओ एम आर टाकल्या जातात. तुम्ही जे सर्कल बबल डार्क केलेलं आहे त्यानुसार तुमचा रोल नंबर फेच होतो आणि तो जो पेपर कोड आहे त्या पेपर कोडच्या आन्सर कीप्रमाणे तुमचा स्कोअरसुद्धा क जनरेट होतो. आता जिथं निगेटिव्ह मार्किंग आहे, जिथं तुम्ही चार चार सर्कलला डार्क करून ठेवलं आहे किंवा आडवी रेष मारली आहे, तर तो प्रश्न तुमचा रॉंग काउंट होणार, रॉंग काउंट होणार. त्यामुळे जे योग्य उत्तरं तुम्ही ऑलरेडी सोडवलेत त्यातले सुद्धा मार्क या सगळ्या प्रकरणामुळं मायनसमध्ये जाणार. तर अशी एन टी एकडनं कुठल्या पद्धतीची इन्स्ट्रक्शन नसते की तुम्ही उरलेल्या प्रश्नांना कट करून टाका. परंतु कदाचित त्या इन्व्हिजिलेटरचं ज्ञान फार कमी पडलं आणि त्यांनी मुलांना बळजबरी करून हे जे उरलेले प्रश्न आहेत त्यांना आडवी रेष मारून ते ॲन्सर जे तर कट करायला लावले. आता जेव्हा मला हे प्रकरण माझ्यासमोर आलं तर त्या पालकांना मी सविस्तरपणे विचारलं, सर हे फक्त तुमच्याच मुलीच्या बाबतीत घडलं की बाकी मुलींच्या बाबतीत घडलं किंवा इतर क्लासमध्ये पण असं घडलं का? ते म्हणले, सर माझी मुलगी ज्या रूममध्ये होती त्या ठिकाणी असं प्रकरण घडलं, सगळ्या चोवीस मुलांच्या बाबतीत हा विषय आहे. आणि जेव्हा मग घरी आल्यानंतर जेव्हा हे प्रकरण किंवा सेंटरच्या बाहेर आल्यानंतर जेव्हा हे प्रकरण ते पालकाला कळलं आणि पालकांनी जेव्हा कॉलेजसोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा कॉलेजनी चौकशी करून आम्ही तुम्हाला माहिती देऊ अशा पद्धतीचं त्यांना उत्तर दिलं. जेव्हा माझ्यापर्यंत हे प्रकरण आलं तर मी सुद्धा पहिले व्हिडिओ बनवण्यापूर्वी मी कॉलेजला फोन केला. तर कॉलेजनं फोन केल्यानंतर पहिले तर मलाच प्रश्न विचारायला चालू केले, तुम्ही कोण आहे, तुमचं तर Aspire Educare Institute नाव येतं आहे, मग तुम्ही का विचारताय? तर मी त्यांना सांगितलं की बाबा हे प्रश्न जो आहे ते पालकांच्या संदर्भानं आहे. त्यांनी माझ्याकडं लास्ट इयरला ते काउन्सिलिंगला होते, यावर्षी त्यांना चांगले गुण अपेक्षित होते, परंतु तुमच्या सेंटरवर हे प्रकरण घडलं आहे आणि आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे.
जर विद्यार्थी ऑलरेडी पेपर चुकी अवघड आल्यामुळं पहिलेच फ्रस्ट्रेशनमध्ये आहे, त्याच्यात तुमची एखादी व्यक्ती मुलांना चुकीच्या पद्धतीनं ॲन्सर चारही सर्कल जे सोडवलेले नाही प्रश्न त्याचे ॲन्सर तुम्हाला चारही जे ऑप्शन्स आहेत ते रेष मारून कट करायला लावतायत, तर हे निगेटिव्ह मार्किंग जाणार ना उद्या, याची जबाबदारी कोण घेणार? जेव्हा मी त्यांना असं सविस्तरपणे बोललो तेव्हा ते म्हणायला तयार झाले की ठीक आहे, आम्ही चौकशी करून तुम्हाला सांगतो. परंतु असं प्रकरण हे घडायला नको होतं. बऱ्याच ठिकाणी जे तर असंही झालेलं आहे की मुलांना ओ एम आर उशिरा देण्यात आल्या, जेव्हा पेपर सोडायची वेळ आहे तेव्हा त्यांचे थंब घेण्यात आले, तेव्हा त्यांचे अटेंडन्स घेण्यात आली, त्यामुळे त्यांचे पाच दहा मिनटं विनाकारण जे येतं ते त्या सगळ्या प्रक्रियेत वेस्ट गेले. चला, इथपर्यंत आपण समजू शकतो, परंतु पेपर सॉल्व्ह झाला आहे आणि उरलेल्या प्रश्नांना तुम्ही आडवी रेष मारायला लावताय तर हे अतिशय डेंजर प्रकरण आहे. या संदर्भामध्ये त्या पालकांना मी ऑलरेडी एन टी एला मेल करायला सांगितलेला आहे. प्रसंगी या याच्यात न्याय मागण्यासाठी जे तर कोर्टातसुद्धा जाण्याचा पर्याय मी त्यांना सांगितलेला आहे. परंतु आपल्याही बाबतीत असं काही प्रकरण कुठं घडलं असेल तर निश्चितपणे एन टी एला मेल करा. तुम्हाला जर त्या संदर्भात काही मदत लागली, काही मार्गदर्शन लागलं तर मला हक्काने फोन करा. निश्चितपणे तुम्हाला कशा कशा पद्धतीनं पुढे तुम्ही जाऊ शकता हे सांगेल. परंतु विद्यार्थ्यांच्या हितासाठी पालकांनी जे काही मेहनत घेतली आतापर्यंत त्याच्या हितासाठी जे तर निश्चितपणे आपण मदत करत असतो, पुढेही करत राहू. डायरेक्टली मी कॉलेजचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे, कारण कॉलेजला जर कॉलेजने ही गोष्ट डिनाय केली तर एन टी एकडे त्या उत्तरपत्रिका आहेत. रूम नंबर एकमध्ये जे चोवीस विद्यार्थी बसलेले होते त्यांच्या answer sheet, O M R sheet या एन टी एकडे उपलब्ध आहेत. म्हणजे उद्या कॉलेज बी डिनाय करायचं डिनाय करायला गेलं तरी डिनाय करू शकत नाही. कॉलेजला मी हे पण म्हटलं की ती जे संबंधित व्यक्ती आहे इन्व्हिजिलेटर, त्यांचा नंबर तुम्ही मला द्या, तर ते म्हणले वहाँ पे कौन था हमको देखना पडेगा. म्हणजे इतकं उडवाउडीची उत्तरं त्या ठिकाणी त्यांनी देत होते. परंतु कॉलेजचं काही असो, विद्यार्थ्याचं नुकसान होतं आहे. आपल्याही बाबतीत असं काही प्रकरण घडलं असेल तर आपण निश्चितपणे माझे संपर्क करा. जर आपल्यासोबत असा अन्याय घडला आहे, कुठेतरी काहीतरी झालं आहे, तर तुम्ही एन टी एला त्या संदर्भामध्ये मेल करून ठेवा. एक प्रकरण अजून आहे की एका विद्यार्थ्याच्या ओ एम आरवर इंक सांडलेली होती आणि त्यामुळं प्रचंड तणावामध्ये ती मुलगी गेलेली होती. असे बरेच प्रकरणं कुठे काही ना काही घडले असतील. या संदर्भामध्ये एन टी एला नक्की मेल करून ठेवा. रिटर्न कम्युनिकेशन फार महत्त्वाचं आहे. उद्या जर तुमचा रिझल्ट आला नाही, उद्या जर आडव्या रेषा मारल्यामुळं तुमचा मार्किंग निगेटिव्ह मार्किंगमध्ये तुमचा पेपर गेला तर या विरोधात तुम्हाला एन टी एच्या विरोधात दाद मागता येईल का? कारण तुम्ही ऑलरेडी इन्फॉर्म करून ठेवलं आहे, तुमच्याकडं प्रूफ आहे की तुमच्या पेपरच्या संदर्भामध्ये इन्व्हिजिलेटरने असं असं केलं होतं, तर काहीतरी रिटर्न कम्युनिकेशन तुमच्याकडं असावं. उद्याचं भविष्य वाचवण्यासाठी आज तुम्हाला कृती करणं आवश्यक आहे. अर्थात काही मुलांना पेपर अवघड गेला आहे, अटेम्प्ट करता आला नाही, हा भाग जरी बाजूला ठेवला तरी तिथं सॉल्व केलेला आहे आणि सॉल्व करत असताना काहीतरी कुठं ओ एम आर फाटली आहे, कुठं ओ एम आरवर डाग पडलेत, कुठं इंक सांडली, कुठं आड अननेसेसरी उरलेल्या प्रश्नांना आडव्या रेषा मारायला लावल्या, हे खरंच म्हणजे फार कठीण आहे. म्हणजे कोणत्याही सेंटरनी जे तर या बाबतीत खूप काळजी घ्यायला पाहिजे. ज्यांना माहिती आहे, ज्यांना ज्ञान आहे असेच इन्व्हिजिलेटर त्या त्या ठिकाणी दिले पाहिजे, जेणेकरून मुलांच्या भविष्यासोबत खेळवाड होणार नाही, मुलांचं नुकसान होणार नाही. तो एक महत्त्वाचा विषय होता जो आपल्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे. या संदर्भामध्ये त्या पालकांच्या वतीनं काय काय पुढच्या स्टेप घेतल्या जातील, घेतल्या जाव्यात, त्या संदर्भात मी त्यांना नक्की मदत करेल. तुर्तास आपल्या बाबतीत असं काही घडलं असेल तर निश्चितपणे कमेंटमध्ये सांगा आणि काही मदत लागली तर हक्कानं फोन करा चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा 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 या नंबरवर. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो.